कराड सातारा जिल्ह्यात उंब्रज या ठिकाणी पोलीस अधिकारी पदावर काम करत अनेक कुख्यात गुंडांच्या मुसक्या आवळत त्यांच्यावर तडीपारीच्या कारवाया करीत दमदार कामगिरी केलेले उंब्रज पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस अधिकारी अजय गोरड यांची नुकतीच पोलीस निरीक्षकपदी पदोन्नती झाली आहे. माळशिरस तालुक्यातील बचेरी गावचे सुपुत्र अजय गोरड यांनी बचेरीसारख्या दुष्काळी गावातून प्रतिकूल परिस्थिती असतानाही त्यांनी या पदाला गवसणी घातली. दोन हजार चारमध्ये अठराव्या वर्षी अकोला येथे पोलीस दलात शिपाई म्हणून ते भरती झाले. पोलीस दलात नोकरी करत असताना यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून पदवीचे शिक्षण पूर्ण केले. दोन हजार दहामध्ये ते पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा उत्तीर्ण झाले. अकोला येथे अडीच वर्ष सेवा केल्यानंतर त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून पुणे ग्रामीण येथे व नंतर सातारा व अहमदनगर येथे सेवा बजावली. पोलीस दलात नोकरी करत असताना अतिशय उल्लेखनीय व प्रशंसनीय कामगिरी केल्याबद्दल अजय गोरड यांना केंद्र सरकारचे आंतरिक सुरक्षा पदक, महाराष्ट्र शासनाचे खडतर सेवा पदक तसेच महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पदक पोलीस महासंचालक पदक दोन हजार बावीसला मिळाले. अजय गोरड यांना पदोन्नती मिळाल्याबद्दल त्यांचे विविध क्षेत्रातून मान्यवरांकडून अभिनंदन केले जात आहे. Santosh Kadam, S K crime news, Karad.